कुख्यात गुंड गजा मारणे आणि पार्थ पवार यांच्या भेटीची घटना अत्यंत चुकीची आहे. सामाजिक जीवनात काम करत असताना आपण कोणाला भेटतो याची माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर त्याची चुकीची चर्चा सुरू होते, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी नाराजी व्यक्त केली. पार्थ पवार यांच्याशी आपली भेट अद्यापही झालेली नाही, त्यांना भेटल्यानंतर याबाबत बोलणार असल्याचे अजितदादांनी सांगितले. त्यामुळं पार्थ पवारांची काही सुट्टी नाही, अजितदादा आता खडसावणारच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर झालं असं, कोथरूड येथील कुख्यात गुंड गजा मारणे याची पार्थ पवार यांनी भेट घेतली होती. पार्थ यांनी gajanan marne यांची सपत्नीक घेतलेली भेट चांगला चर्चेचा विषय बनला होता. विशेष म्हणजे या भेटीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष दीपक मानकर, माजी महापौर दत्तात्रय धनकवडे, प्रदीप देशमुख, बंडू केमसे यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील उपस्थित होते. या भेटीमुळे राजकीय वर्तुळाबरोबरच पोलीस दलात देखील आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. मारणे यांच्यावर खून, खंडणी अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तसेच यापूर्वी अनेकदा त्यांच्यावरती मोक्का कारवाई देखील करण्यात आलेली आहे. शहरातील प्रमुख नामांकित गुंडांमध्ये त्यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. तर जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी काढलेली भव्य दिव्य रॅली देखील मोठा चर्चेचा विषय बनली होती. सात महिन्यापूर्वी राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडून अजित पवार काही मोठ्या नेत्यांबरोबर बाहेर पडले. आमचाच पक्ष खरी राष्ट्रवादी पक्ष असल्याचा दावा करत राज्यात सत्ताधारी असलेल्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये अजितदादा आणि त्यांचे इतर सहकारी सहभागी झाले. आगामी लोकसभा निवडणूक शिंदे फडणवीस सरकारच्या मदतीने लढणार असल्याचेही अजित पवार यांनी जाहीर केले आहे. त्यानुसार बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार होण्याची तयारी देखील अजित पवार यांनी सुरू केली आहे. अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार गेल्या काही दिवसांपासून पुन्हा ॲक्टिव्ह झाले आहेत. दोन आठवड्यापूर्वी त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात येत आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघात जाऊन भेटीगाठी घेतल्या होत्या. तर आता त्यांनी खडकवासला लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. या दरम्यानच गुंड मारणे याने सपत्नीक पार्थ पवारांची भेट घेतल्याने हा चर्चेचा विषयच बनला होता. आता अजित पवारच या गोष्टीवरून नाराज असल्याचंही बोललं जाते. त्यामुळे येणाऱ्या काळात पार्थ पवारांना पुण्यात राजकारण करताना जरा जपूनच पावलं टाकावे लागतील एवढं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पार्थ पवारांनी कुख्यात गुंड गजा मारणेची घेतलेली भेट ही योग्य आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनेल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.